नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील लवाळे, विठ्ठल कृषी सेवा केंद्र शिरसाळा. कलिंगड खरबूज पीक तंत्रज्ञान च्या पहिल्या एपिसोडमध्ये आपले सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर आपण 6 एपिसोड खरबूज कलिंगड पीक याविषयी बनवणार आहोत. त्याचा हा पहिला एपिसोड आहे. याच्यामध्ये पहिल्या एपिसोडमध्ये पूर्व मशागत कशी करायची याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, खरीप हंगामातील जे जे आपण शेतामध्ये आपल्या पीक केलं होतं त्याचे अवशेष पूर्णपणे बाहेर काढून टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर खोल अशी नांगरट करून घ्यायची आहे. नांगरट झाल्याच्या नंतर आपण आपल्या शेतामध्ये रोटावेटर मारून घ्यायचे आहे. रोटावेटर मारणं झाल्याच्या नंतर एकरी 2 ट्रॉली शेणखत, कुजलेले शेणखत पूर्ण शेतावरती टाकून द्यायचे आहे आणि 6 ते 8 फुटावर आपल्या ड्रीप ज्यानुसार आहे त्यानुसार आपण 6 ते 8 फुटावर बेड ओढू शकतो. बेड ओढल्याच्या नंतर परिपूर्ण असा भेसळ डोस आपण कलिंगड पिकासाठी टाकणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा SSP चे 2 पोते, 1 क्विंटल SSP बेडवरती भेसळ डोस मध्ये घेणार आहोत. त्यानंतर DAP चे 2 पोते, MOP 1 bag, नीम पेंड निंबोळी पेंड 2 बॅग, नागार्जुन कंपनीचे ॲक्टिन 1 बॅग. ॲक्टिन मध्ये मायक्रोरायझा असल्यामुळे आपल्या शेतामधील जे काय बुरशी आहे, बुरशीजन्य रोग आहे, त्यापासून आपल्या पिकाला बचाव होईल आणि तसेच पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण खूप प्रमाणात वाढून जाईल. त्याचबरोबर ट्रॅकशोर नागार्जुन कंपनीचे, याच्यामध्ये संपूर्ण मायक्रोन्यूट्रन आहेत, याची 1 बॅग आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर सल्फर, वातावरणातील जो बदल आहे त्याच्यासाठी हे लढण्यासाठी व उच्च गुणवत्तेचं उगवण क्षमता होण्यासाठी आपण सल्फर 1 बॅग 10 किलो या बेसडोस मध्ये वापरणार आहोत. त्याच्यानंतर फर्टेरा, FMC कंपनीचे फर्टेरा, आपल्या शेतामधील जे काय किडी, जमिनीमधील जे किडे आहेत त्यामध्ये खोडकिडा असो, त्याच्यानंतर उन्नी वाळवी याच्यापासून आपल्या पिकांना संरक्षण मिळण्यासाठी फर्टेराचा वापर करणार आहोत. असा एकत्रित भेसळ डोस आपण एका जागेवर करणार आहोत आणि त्यानंतर बेडवरती टाकून द्यायचा आहे. बेडवरती भेसळ डोस टाकणं झाल्याच्या नंतर चांगल्या क्वालिटीची आपण मल्चिंग पेपर आतरून घ्यायचा आहे. मल्चिंग पेपरचे मित्रांनो खूप सारे फायदे आहेत. याच्यामध्ये <clears throat> याचा पहिला फायदा असा आहे की आपल्या जमिनीमध्ये जे पिकांचं जे आहे तण नियंत्रण, हे सगळ्यात महत्वाचं तण नियंत्रण मल्चिंग पेपर करतो. 100% तण नियंत्रण होणार आहे. याच्यामुळे काय होणार आहे की आपल्या पिकामध्ये जे तणामुळे ज्या किडी येणार आहेत, रोग येणार आहेत, त्याच्यापासून आपलं पिकाचं संरक्षण होईल आणि तसंच त्याप्रमाणेच मजुरांची संख्या आपल्याला कमी होणार आहे. त्याच्यानंतर पाणी नियंत्रण, पाणी व्यवस्थापन. जास्त मल्चिंग पेपरमुळे आपल्या शेताला जास्त पाणी लागणार नाही, पाण्याची बचत होऊन जाईल. त्याच्यानंतर तापमान नियंत्रण, औषधाची बचत, झाडांची किंवा फळांची गुणवत्ता, क्वालिटी. मल्चिंग पेपर अंतरल्यामुळे आपण जर कलिंगड पीक घेत असाल तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही शायनिंग मध्ये पावडर एकदम चांगल्या क्वालिटीचं येऊन जातं. आणि खरबूज पीक असेल तर जमीन आणि पाणी याचा जर खरबुजाला संपर्क झाला तर आपलं खरबूज पीक हा सडू लागतो. त्याच्यापासून बचावासाठी सुद्धा मल्चिंग पेपरचा चांगल्या प्रमाणात उपयोग होतो. त्याच्यानंतर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल मल्चिंग पेपरमुळे उच्च गुणवत्तेचा माल आपण काढू शकतो. अशा प्रकारे तुम्ही चांगल्या क्वालिटीची मल्चिंग पेपर आतरून घ्या. मल्चिंग पेपर अंथरणं झाल्याच्या नंतर पूर्णपणे बेड एकदम गार भिजून घ्या आणि भिजवल्याच्या नंतर 2 दिवसाच्या नंतर आपण यावरती बियांची लागवड करणार आहोत. धन्यवाद. याच्यानंतर आपण दुसऱ्या सेशनमध्ये कीड व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, पुढचे जे काय आपले एपिसोड आहेत, सेशन आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.